भारताच्या आत्म्यावर भारताच्या आत्म्यावर हल्ला केला आहे आणि प्रत्येक अतिरेकीला शोधून ठेचणार असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये परवा दुर्दैवी भ्याड हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये जवळपास अठ्ठावीस भारतीयांना, निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. त्या अतिरेकींनी ना जात विचारली की तुम्ही कोणत्या जातीचे आहात, त्या अतिरेकींनी ना भाषा विचारली की तुम्ही कोणती भाषा बोलतात, ना त्यांनी राज्य विचारलं की तुम्ही कोणत्या राज्यातून आलात, तुम्ही कोणत्या पक्षाला समर्थन देतात, ते सुद्धा नाही विचारलं. फक्त एक प्रश्न होता, तुम्ही हिंदू आहात? हिंदू आहात तर त्यांना गोळ्यांनी मारलं. अतिशय दुर्दैवी घटना ही परवा झाली. आता या घटनेनंतर भारतसुद्धा ॲक्शन मोडवर आल्याचं चित्र समोर येत आहे. गृहमंत्री अमित शाह सुद्धा स्वतः घटनास्थळी जात सगळ्या परिस्थितीची पाहणी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा आपला दौरा, विदेशी दौरा रद्द करून भारतात परतले आणि तातडीने उच्चस्तरीय बैठक सुद्धा त्यांनी घेतली आहे. आणि या बैठकीनंतर, या उच्चस्तरीय बैठकीनंतर नरेंद्र मोदी यांची प्रतिक्रिया सुद्धा समोर आली आहे. नरेंद्र मोदी या पूर्ण हल्ल्याविषयी म्हणाले, बावीस एप्रिलला जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी निष्पाप देशवासियांना ज्या क्रूरतेने मारलं आहे त्यामुळे पूर्ण देश दुःखी आहे. पूर्ण पीडित परिवारांसोबत संपूर्ण देश उभा आहे. ज्यांचा आता उपचार चालू आहे ते लवकर चांगले व्हावे, स्वस्थ व्हावे यासाठी सुद्धा सरकार प्रयत्न करत आहे. हा हल्ला फक्त निष्पाप पर्यटकांवरच नाही झाला, तर देशाच्या दुश्मनांनी भारताच्या आत्म्यावर हा हल्ला केला आहे. मी स्पष्ट शब्दात सांगतो, ज्यांनी हा हल्ला केला आहे त्या आतंकवाद्यांना आणि ज्यांनी या हल्ल्याचं नियोजन केलंय त्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षाही मोठी शिक्षा मिळेल. आता आतंकवाद्याच्या राहिलेल्या जमिनीला मातीत मिळवण्याची वेळ आली आहे. तर असा इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला आहे आणि भारताने नक्कीच पाऊल उचललेलं आहे. जर आपण बघितलं तर सिंधू पाणी करार थांबवण्यात आलेला आहे आणि अटारी बॉर्डर बंद करण्यात आली आहे. तसेच पाकिस्तानी नागरिकांना भारतात प्रवेश बंदी करण्यात आली आहे, हा सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे. पुढे जर आपण बघितलं तर पुढच्या अठ्ठेचाळीस तासात, नक्कीच हे कालचं वाक्य आहे, पुढच्या अठ्ठेचाळीस तासात पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडावा असे आदेश देण्यात आले आहे. पुढे जर आपण बघितलं तर पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा मिळणार नाही, हा सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर भरपूर पावलं उचलली गेली आहेत. या हल्ल्यात थेट पर्यटकांनाच टार्गेट करण्यात आलं आहे.